केला. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम देवराम लांडेंवर हे सेक्शन अट्रॅक्ट होतं किंवा नाही यावर सर्वात मोठा भर देण्यात गेला भर देण्यात आला. तर त्यामध्ये कोर्टाचं थोडक्यात म्हणणं असं आलं की देवराम लांडे साहेब यांचा जो ॲक्ट आहे, जो ॲक्ट आहे, म्हणजे ॲक्ट म्हणजे काय की त्यांचं जे अं, त्या एफ I आरमधलं जे त्यांचं अं, त्यांच्याबद्दल जे लिहिलेलं आहे रोल, तो लिमिटेड आहे असं कोर्टाचं थोडक्यात त्याच्यामध्ये म्हणणं आलं. याची घटना घडली, याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर त्याचा निष्काळजीपणा याच्यामध्ये प्रथम दर्शनी दिसतो असं थोडक्यात कोर्टाचं त्याच्यामध्ये म्हणणं आलं आहे. त्याच्यानंतरून अ, कोर्टाचं असं म्हणणं आलं की जे अ, सरकारी वकील किंवा जे फिर्यादीचे वकील होते त्यांनी जे म्हटलं की हे दरवेळेस विना परवानगा विना परवानगी तुम्ही अ, कार्यक्रम घेत असता, तर असं हा काय अ, जामीन रिजेक्ट होण्यासाठी हा काय त्याला डिफेन्स नाही, म्हणजे जामीन नाकारण्यासाठी हा काय त्याला अ, हे होऊ शकत.